नाही, शेवटी आता मराठ्यांविषयी सूड फडणवीस साहेबांना व्हायचा. मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतो, गोरगरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देणार आहे आणि तीच त्यांची खतखत आहे की याला गुंतवायचं. ते मला गुंतवणार आहेत हे मला पक्का माहिती आहे. खोटा नाटा अहवाल बनवणार, डॉक्टरांकडून काही रक्तामध्ये काही सोडलं होतं का हे विचारणार, वेगळा वेगळा अहवाल बनवणार, डॉक्टरांवरती दबाव आणणार, कारण आरोग्य खातंही त्यांचंच आहे, गृहमंत्री पण त्यांचेच आहेत, सरकार पण त्यांचंच आहे. हे 100% होणार आहे. कारण तुम्ही जर खरोखरच राज्य चालवणारे राज्यकर्ते असता किंवा तुम्हाला जनतेची खरोखरच दया असती तर तुम्ही ही होऊन गेलेला विषय तुम्ही आता ते गुन्हे दाखल केलेच नसते. म्हणजे फडणवीस साहेबांमध्ये मराठ्यांविषयी किती द्वेष आहे आणि गोरगरिबांचं मराठ्यांचं काम करू नये ही किती त्यांच्या पोटात राग आहे ही या माध्यमातून दिसून येतो. SIT नेमणं, SITला डॉक्टरांच्या चौकशा करायला लावणं, त्यांचे बीडचे SP पिंपळनेरसारख्या ठिकाणी JCBयांना धरून नेण्यासाठी जाऊन बसणं, म्हणजे ही देवेंद्र फडणवीसांची सगळ्यात मोठी चूक आहे. म्हणजे याला उतारता पाय म्हणतात, याला जे म्हणतात ना बुडतीच्या पाय ढवाकडं असं म्हणलं जातं ग्रामीण भागात, याला म्हणतात बुडतीच्या पाय ढवाकडे आलेत त्यांच्या. आता मोदी साहेबांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत 100% सांगतो मी तुम्हाला. आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस जबाबदारीनं बोलतो, कारण हे काय करतात लोक, फुलं टाकतात. तुम्ही का जळता इतकं माझ्यावर? तुम्ही माझ्यावर एवढं जळायचं कारण काय? फुलं टाकलेत लोकांनी, लोकांनी सेवा बंद केल्या. आता लोक आता टनाने फुलं आणायलेत आणि हाताने टाकायलेत. फडणवीस साहेब तुम्ही जळून काय नाही होणार, माझा मायबाप समाज नाही बाजूला जात. मी कोणालाही टाका म्हणत नाहीये, मी हे जबाबदारीनं निवेदन करतोय तुमच्याशी. गृहमंत्र्यांना हे शोभत नाही, परंतु त्यांनी सूड उगवायचं ठरवलं. या ह्यो मराठ्यांच्या मधला आणि सत्तेच्या मधला काटा आहे, ह्यो काटा काढावा लागणार आहे. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण आहे. मराठ्यांनाच माझी विनंती, यांचं पणच आता पूर्ण होऊन द्यायचं. मी जेलला सडायला तयार आहे.
900 एकरमध्ये सभा घेण्याचं तुम्ही जाहीर केलंय. सभेचं ठिकाण देखील आता जवळपास निश्चित होत आलंय. काही ठरलंय का या संदर्भात काही अजून?
नाही, 7 आज सांगतो, सांगायचं नव्हतं तरी पण सांगतो थोडंसं. 7 ठिकाणं बघितलेत आपण जवळपास. त्यातलं मुंबईच्या आणि पुण्याच्या मध्ये सुद्धा एक मोठं ठिकाण आहे की तिथं 1200 एकर आहे जवळपास, तिथं पण एक ठिकाण आहे, पण तिथं पार्किंगला नाही, कारण पार्किंगला आम्हाला 1400 ते 1500 एकर लागते. काही ठिकाणी एक सोलापूरच्या आणि पंढरपूरच्या मध्ये सुद्धा एक पट्टा आहे, अमरावतीच्या आणि अकोल्याच्या मध्ये सुद्धा एक पट्टा आहे मोठा, पण ते होत नाही. एक संभाजीनगरला पण आहे, बीड जिल्ह्यातही एक पट्टा आहे, पण ते बसत नाही आहे. जालन्यातसुद्धा आहे. म्हणजे आम्ही जवळपास ज्या टीमा आमच्या काम करतायत त्यांना ते शेवटी ते बसत नाही आहेत लोक. ह्यावेळेस समाज खूप रोष त्यांच्यावरती फसवणूक झाल्यामुळे, कारण हे 10% आरक्षण फडणवीस साहेबांनी दिलेलं गेलं. हे जर मी त्या दिवशी मान्य केलं असतं तर फडणवीस साहेबांना गोड लागलं असतं. आज काल ते रद्द झालंय, थोडक्यात नोकरीत त्याचा उपयोग होणार नाही. आता नोकरीत उपयोग होणार नाही म्हणल्याच्या नंतर त्यांचा आणखीन तिळपापड झाला की हे पोरग समाजाशी खरं बोलतोय, मी समाजाला खरं बोलतोय आणि याला संपवा तुम्ही, याला बाजूला काढा, यो काटा यो जात सुधरील, निष्ठावान फोडणं खूप अवघड आहे, याला एक तर फोडा नाही त्याला मध्ये टाका. तसा त्यांचा अहवाल बनत आलाय, बनत आलाय म्हणजे तसं तर तिसऱ्याच दिवशी अहवाल बनलेला आहे, ती स्थापन झाली कीच, ही पक्की माहिती मला. खोटा नाटा अहवाल बनवून मला मध्ये टाकायचं.
त्याचाच एक भाग म्हणून तुम्ही दाखल होत आहे तुम्ही.
हो माझ्यावर करा ना. गोरगरिबांच्या लोकांनी केलं काय तुमचं? मराठ्यांचं, मराठ्यांनी काय केलं तुमचं? लोकांनी जे शिपा लावल्या तिकडं पळातात, बोर्ड लावला तिकडं पळा. अरे शोभतं का तुम्हाला? तुम्ही चुकीच्या जागेवर खेटलात फडणवीस साहेब. मराठा तुम्हाला हरू शकत नाही आता तर. आता मराठा तरायला लागला. मराठा तुम्ही जनतेच्या विरोधात जायला नव्हतं पाहिजे, कारण तुम्हाला वाटलं ते घडलेलं नाही. मी 10% आरक्षण घेऊ शकत नाही, मी घेणार ओबीसीतून, मराठ्यांची मागणी कुणबी आहे, आम्ही तेच घेणार. तुम्ही जेलला टाकलं तरीही मी तुम्हाला सोडू शकत नाही आणि माझे मराठी तुमच्या पाठीशी आता नाही येऊ शकत. तुम्हाला मग संधी आज गेवराईतून एक संधी तुम्हाला, आत्ताच तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेते. पण जर रे बाबा तुम्ही आड्यात घुसायचा प्रयत्न केला, मराठी आता थांबतच नाहीत.
लोकसभेच्या अगोदर ही सगळी सभा असणार आहे का? आणि लोकसभेत काही इशारा असणार आहे का सगळ्या पक्षांसाठी आणि विशेषतः भाजपसाठी?
नाही, त्याला जोडून एक प्रश्न आहे. तुम्ही जे म्हणलात फडणवीस यांच्यामुळे मोदींचं नुकसान होणार आहे, मग 400ची त्यांचा अपेक्षा आहे, 400 जागा, त्याला कुठेतरी नुकसान होणार आहे मोदींचं त्याच्यामुळे?
हा हा
मी कुठे जागांविषयी बोललो? राजकारण माझा मार्गच नाही, मी राजकारणावर बोललोच नाही. त्यांनी त्यांनी ओळखावं, आम्ही राजकारण माझा मार्गच नाही, मी त्यात बोललोच नाही, बोलणार पण नाही. परंतु मोदी साहेबांचा तोटा होईल हे खरं आहे. आणि
लोकसभेच्या अगोदर
लोकसभेच्या अगोदर का नंतर हे नाही मला माहिती, पण जर मोदी या फडणवीस साहेबांनी मराठ्यावर चाललेली सत्तेचा दुरुपयोग करून गुंडगिरी आणि दडपशाही जर नाही थांबवली तर कार्यक्रम मराठ्यांचा शांततेत होणार आहे. पण न जगानं बघितलेला आणि आत्तापर्यंत 75 वर्षात जेवढे सरकार आले देशात, राज्याराज्यात, त्यांनी इतक्या ताकदीचे लोक जमलेले कधीच बघितले नसतील, कधीच, एका मागणीसाठी. आणि हे फडणवीस साहेबांमुळं सगळं घडणार आहे, हे मी जाहीर सांगतो. हे सगळं फडणवीस साहेबांमुळं घडणार.
शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील हे निवडणूक लढणार नाहीत आणि काय भूमिका असणार लोकसभेबद्दल मराठा समाजाची किंवा मनोज जरांगे पाटलाची हेही सांगत नाहीत, आणि हे कधी स्पष्ट होईल हे सगळं चित्र?
वेळ येऊ द्या, समाज बोलल, मी नाही बोलणार. राजकारण माझा मार्ग नाही, मी नाही बोलणार. माझा समाज बोलतो, समाज माझा मालक आहे, मी नाही आहे समाजाचा.
निवडणूक.
पण मी कुठं असो, फडणवीस साहेब तुम्ही बघताय ते स्वप्न कधीच साकार नाही होणार. मी जेलला असलो तरी राजकीय सुपडा साफ, बाहेर असलो तरी पण. हे मी जाहीर सांगतो तुम्हाला, निवडणूक माझा मार्ग नाही, राजकारण माझा मार्ग नाही.
निवडणूक.
मला आणखीन एकदा विनंती, पुन्हा एकदा, फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या विरोधात जाऊन द्वेष भावनेनं खोटे गुन्हे दाखल करण्यापेक्षा, गोरगरिबांचे पोर अडकवण्यापेक्षा तुम्ही रात्रंदिवस लोक उचलायलात, गुन्हे दाखल करायलात, हे राज्यभर सुरू आहे. मराठा घाबरणार नाही. आज तुम्ही जालन्यातले लोक नेले, दोन तीन नेलेत. तिथली परिस्थिती अशी आहे, तिथल्या आसपासचे 17चे 17 गावं पोलीस स्टेशनला जाऊन बसले. सगळ्यावरच गुन्हा दाखल करा म्हणतात आमचा. त्याचा जो गुन्हा आहे तो आमचा आहे. त्यांनी काय केलंय, गावात कार्यक्रम ठेवलाय, म्हणून त्याला जर तुम्ही नेलंय तर लोक म्हणतात मग आम्ही बी ठेवलेला आहे, तुम्हाला जे करायचं. फडणवीस साहेब, मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही वातावरण बिघडवू नका. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठी डोक्यावर घेतली, तुम्ही आळ्यात घुसायचा प्रयत्न केला, तुम्हाला सुट्टीच नाही आता.